जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जी काय कन्व्हर्टेड यादी सध्या बघा लागली होती, तर कन्व्हर्टेड यादीमध्ये जवळपास जे काही पाच हजार सातशे चौदा ज्या पोस्ट होत्या, तर त्या पोस्टपैकी बघा जवळपास तीन हजार एकशे पन्नास पोस्ट सध्या बघा भरण्यात ह्या आलेल्या होत्या. तर त्यापैकी ज्या काही सध्या आपण आतापर्यंत जो काही कट ऑफ सध्या बघितला आहे, तर तो कट ऑफ म्हणजे एक ते पाच वर्गासाठी जो मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम संदर्भात बघा बघितलेला आहे. तर आता आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे काही पुढील जो काही सहावी ते आठवी संदर्भात जे सध्या सर्व माध्यमातील गणित विज्ञान, त्यानंतर फक्त गणित विज्ञान असे जे काही तेराशे ब्याऐंशी जे सध्या बघा शिफारस झालेले आहे, सामाजिक शास्त्राचे तीन शिफारस आहे, भाषा विषयाचे अठ्ठ्याण्णव शिफारस आहे, असे जे जवळपास चौदाशे बघा त्र्याऐंशी जे काही पदं आहे तर ते रिक्त पदावरती सध्या बघा शिफारस झालेले सहा ते आठ या वर्गासाठी सध्या जे विषयाला शिफारस झालेले, तर प्रत्येक कॅटेगरीचा सध्या बघा आपण सहा ते आठ संदर्भात जो कट ऑफ आहे तर तो कट ऑफ सध्या बघणार आहात. तर त्याच्यामध्ये मराठी विषयाला सध्या बघा किती उमेदवाराचं रिकमेंडेशन झालं, कट ऑफ किती आला तर ते देखील बघूया, इंग्रजी विषयाचा देखील बघूया, त्यानंतर जे काही मॅथ आणि सायन्स संदर्भात देखील कट ऑफ आपण बघणार आहोत. तसंच बघा जे सध्या हे जे नववी ते दहावी संदर्भात जे सध्या बघा सर्व माध्यमातील एकूण जवळपास दहा उमेदवारांची त्या ठिकाणी शिफारस झाली आहे. तर दहा उमेदवार नेमक्या कोणत्या कॅटेगरीचे होते तर ते देखील बघा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि जे काही नऊ ते दहासाठी सध्या शिफारस झालेले दहा उमेदवार आहे तर त्यांचा कट ऑफ सध्या किती आला आहे तर ते देखील बघणार आहोत. तर निश्चित व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, याच्यावरून तुम्हाला पुढील जी काही with interview किंवा या ठिकाणी बघा जी मुलाखतची यादी आहे तर त्या संदर्भात एक अंदाज येईल. तर व्हिडिओला तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करून द्या, नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून द्या. तर बघूया तो महत्त्वाचा जो काही कट ऑफ आहे तर तो संपूर्ण कट ऑफ सध्या बघा जी सध्या यादी लागली होती पंचवीस तारखेला कन्व्हर्टेड संदर्भात, तर त्या यादीचं पूर्ण ॲनालिसिस करून सध्या बघा कट ऑफ हा बनवण्यात आलेला आहे. तर संपूर्ण कट ऑफ आपण बघूया. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे का जे काही कन्व्हर्टेड यादीमधील ज्या सध्या संपूर्ण जो कट ऑफ आहे तर तो आपण बघा सहावी ते आठवी मराठी माध्यमासंदर्भात आपण बघणार आहोत. तर पहिले आपण जो काही मॅथ आणि सायन्स विषय आहे तर त्या संदर्भात प्रत्येक कॅटेगरीचा किती कट ऑफ झाला आला होता आणि किती रिकमेंडेशन सध्या उमेदवार झाले आहे तर ते बघणार आहोत. तर सर्वात आधी बघा व्ही जे ए संदर्भात सदोतीस उमेदवारांचं सध्या रिकमेंडेड त्या ठिकाणी बघा झालेले आहे आणि पंच्याण्णव जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ बघा इथं आलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यानंतर पुढील जो काही कट ऑफ आहे तो एन टी बी संदर्भात आहे. तर चार उमेदवार मॅथ आणि सायन्स संदर्भात रिकमेंडेड झाले आहे आणि एकशे तेरा सध्या मॅथ आणि सायन्सचा एन टी बीचा कट ऑफ सध्या आपल्याला पाहायला या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर एन टी सीसाठी चार उमेदवारांचं रिकमेंडेशन या ठिकाणी झालं आहे आणि त्यांचा जो कट ऑफ आहे तो एकशे चौदा कट ऑफ सध्या बघा लागलेला आहे. त्यानंतर पुढचा एन टी डी संदर्भात सोळा उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आहे. त्यानंतर बघा एकशे आठ हा कट ऑफ सध्या त्या ठिकाणी आलेला आपल्याला दिसून येत आहे. तर हा आपण जो बघतोय तो मॅथ आणि सायन्स संदर्भात कट ऑफ आहे सहा ते आठ या वर्गासाठी. त्यानंतर पुढील जो काही कट ऑफ आहे तर तो पुढील कट ऑफ म्हणजे सहा ते आठ संदर्भात मॅथ आणि सायन्स संदर्भात एस बी सी जो आहे तर त्या ठिकाणी बघा एक उमेदवाराचं रिकमेंडेड त्या ठिकाणी झालं होतं, एकशे पंधरावरती सध्या एस बी सीचा कट ऑफ सध्या आलेला आहे. त्यानंतर ओ बी सी प्रवर्गातील जे उमेदवार आहेत तर ते जवळपास तीनशे एकसष्ट एवढे उमेदवार सध्या ओ बी सीचे बघा रिकमेंडेड झाले होते आणि एकशे सहा सध्या कट ऑफ इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर एस सीसाठी दोनशे त्रेसष्ट एवढे जे उमेदवार आहे तर त्यांचा सध्या बघा जो कट ऑफ आलेला आहे तर तो ऐंशी कट ऑफ आलेला आहे. एस सीसाठी दोनशे त्रेसष्ट म्हणजे सर्वात जास्त ओ बी सी उमेदवारांचं रिकमेंडेड त्या ठिकाणी झालं आहे आणि एस सीचे त्यानंतर दोन नंबरवरती दोनशे त्रेसष्ट उमेदवार आपल्याला इथं पाहायला हे मिळत आहे. त्यानंतर पुढील जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ बघा एस टी संदर्भात आहे. तर एस टी उमेदवार जवळपास त्रेचाळीस उमेदवार एवढे उमेदवार बघा या ठिकाणी रिकमेंडेड झाले होते आणि फिफ्टी टू एवढा जो कट ऑफ आहे तर मॅथ आणि सायन्स संदर्भात एस टीचा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर ओपन जनरल संदर्भात जो काही कट ऑफ आहे तर तो जवळपास एकशे चार कट ऑफ सध्या बघा ओपन जनरल संदर्भात आपल्याला इथे पाहायला या ठिकाणी मिळत आहे. तर हे मॅथ आणि सायन्स संदर्भात जो काही कट ऑफ होता तर तो कट ऑफ आपल्याला इथं बघायला भेटला आहे. त्यानंतर पुढे बघूया आपण तर पुढचा जो काही विषय असणार आहे तर तो बघा मराठी विषय संदर्भात, कारण सहावी ते आठवी संदर्भात मराठी जो भाषा विषय आहे तर त्या भाषा विषयामध्ये पदं आली होती. तर मराठीचे जवळपास बघा जे काही रिकमेंडेशन झालेली जी पदं आहे तर ती पदं जवळपास इथं सांगितल्याप्रमाणे नाईंटी एट पदं सध्या बघा मराठी विषयाची आपल्याला आलेली ह्या ठिकाणी रिकमेंडेशन झालेली पदं सध्या आपल्या सहावी ते आठवी या गटासाठी पाहायला मिळत आहे. तर ह्या मराठीचे अठ्ठ्याण्णव जी काही पदं सध्या रिकमेंडेशन झाली आहे तर एकंदरीत सध्या जे काही कॅटेगरीला रिकमेंडेशन झालेले आहे मराठीचे तर ते आपण बघूया. तर सर्वात आधी बघा एस सी संदर्भात त्यापैकी अठ्ठ्याण्णव जे पदं होती तर त्यापैकी बघा एस सीला रिकमेंडेशन झाली आहे आणि जवळपास तेथील जो काही कट ऑफ आहे तर तो एकशे अठरा एवढा कट ऑफ सध्या आलेला आपल्याला मराठी संदर्भात आपल्याला जे काही ॲनालिसिस केलं आहे त्याच्यावरनं लक्षात येत आहे. त्यानंतर ओ बी सीला ह्यापैकी ओ बी सीला जी काही पदं गेली आहे तर त्यापैकी एकशे एकोणावीस जो काही कट ऑफ आहे तर तो बघा सध्या ओ बी सीचा आला आहे आणि ई डब्ल्यू एसचा एकशे पंधरा संदर्भात बघा कट ऑफ सध्या आपल्याला इथे पाहायला मिळत आहे मराठी भाषा विषय संदर्भात. तर असा मराठी भाषा विषय संदर्भात जो कट ऑफ आहे तर तो इथं आपण बघू शकता. त्यानंतर पुढील जे काही पद आपण जी काही कट ऑफ बघणार आहे तर ते बघा इयत्ता नववी आणि दहावी संदर्भात, कारण ह्या संदर्भात देखील बघा जी महत्त्वाची पदं सध्या आली होती तर ती जवळपास दहा पदांना पात्र उमेदवार त्या ठिकाणी शिफारस झालेले आहे. तर ते दहा उमेदवार कोणकोणत्या कॅटेगरीचे आहे तर ते देखील इथं आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल. तर या ठिकाणी बघा जो काही कट ऑफ आहे तर तो पुढचा जो काही कट ऑफ आहे तर इथं बघा नववी आणि दहावी संदर्भात आपण बघत आहे. तर जे काही नववी आणि दहावी संदर्भात इंग्रजी विषय त्या ठिकाणी रिकमेंडेशन झाले, म्हणजे जवळपास दहा जे उमेदवारांचं नववी दहावीसाठी रिकमेंडेशन झाली तर ते इंग्रजी विषयासंदर्भात होते. मग त्याच्यामध्ये सध्या या ठिकाणी बघा एस टी संदर्भात जवळपास एकशे दहा कट ऑफ आहे, एस सी संदर्भात एकशे एकवीस कट ऑफ आहे, ओपन जनरल संदर्भात एकशे एकोणतीस आहे, ओ बी सी संदर्भात एकशे बारा सॉरी एकशे बावीस कट ऑफ आहे आणि ई डब्ल्यू एस संदर्भात एकशे तेवीस कट ऑफ आहे. म्हणजे हे जे काही इंग्रजी विषयाचे नऊ ते दहासाठी फक्त जे दहा उमेदवार सध्या बघा रिकमेंडेशन झाले होते, तर दहा उमेदवारांचं हा जो संपूर्ण S C, S T, O open, O B C आणि ई डब्ल्यू एस अशा ज्या काही पाच कॅटेगरी आहे तर ह्या पाच कॅटेगरींना नववी ते दहावीसाठी सध्या जो काही कट ऑफ होता तर तो सध्या इथं आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर उरलेले जे महत्त्वाचे जे काही सध्या सामाजिक शास्त्राची जी पदं होती तर ती सामाजिक शास्त्रासंदर्भात जी पदं होती तर ती जवळपास बघा इथं सांगितल्याप्रमाणे फक्त तीन पदं सध्या बघा कन्वर्ट राऊंडमध्ये बघा आली होती सामाजिक शास्त्राची अगदी कमी प्रमाणात. तर ही जी तीन पदं आहे तर ती तीन पदं सध्या बघा भरली गेली आहे. तर फक्त ह्या संदर्भात ज्या काही माहिती होती तर ती भाषा विषय, सामाजिक शास्त्र, त्यानंतर विज्ञान गणित संदर्भात तेराशे ब्याऐंशी आणि इथं जे काही अठ्ठ्याण्णव जी पदं आहे ती भाषा विषयासंदर्भात, मग त्याच्यामध्ये मराठी संदर्भात पदं होती, इंग्रजी संदर्भात पदं होती आणि जे काही हिंदी संदर्भात बघा काही जी पदं होती. तर असे जे काही जवळपास चौदाशे त्र्याऐंशी जी पदं आहे तर ती पदं आपल्याला सहावी ते आठवीपर्यंत बघा आपल्याला या ठिकाणी पाहायला सध्या मिळालेली आहे जिल्हा परिषद जे काही आस्थापना आहे तर त्याच्यामध्ये. तर एकंदरीत जो काही कट ऑफ आहे तर तो कट ऑफ म्हणजे सहावी ते आठवीसाठी चौदाशे त्र्याऐंशी जे पोस्ट आल्या होत्या कन्वर्ट सध्या भरले गेलेले आहे, शिफारस झालेले आहे. तर त्या संदर्भात बघा कट ऑफ विषयावाईज विज्ञान गणित संदर्भात, सामाजिक शास्त्र, भाषा आणि ह्या ठिकाणी नववी दहावी संदर्भात दहा पदं. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे जी माहिती आहे तर ही संपूर्ण डिटेल्स आपण या ठिकाणी बघा बघितली आहे. तर या ठिकाणी मॅथ आणि सायन्स संदर्भात बरीचशी जे काही मोठ्या प्रमाणावर पदं सध्या बघा कन्वर्ट होऊन आली होती. तर त्या संदर्भात जे काही सर्वात जो कमी जो कट ऑफ आहे ह्या ठिकाणी मॅथ आणि सायन्स संदर्भात तर तो कट ऑफ म्हणजे एस टी प्रवर्गाचा सध्या बघा लागलेला आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे एस टी प्रवर्गाचा जो कट ऑफ आहे तर तो बावन्न एवढा बघा ह्या ठिकाणी सध्या आलेला आहे मॅथ आणि सायन्स संदर्भात. तर असं हे संपूर्ण जे काही ॲनालिसिसवर सध्या विषयावाईज संपूर्ण कॅटेगरीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करू शकतात. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे जे काही पुढील कट ऑफ संदर्भात व्हिडिओ असेल तर ते देखील मिळत राहणार. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला बघा व्हिडिओ पाहिजे, कोणत्या विषयाचा तुम्हाला cut off पाहिजे तर ते देखील तुम्ही कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे जे काही ॲनालिसिस आहे तर ते ॲनालिसिस तुमच्यापर्यंत सध्या व्हिडिओच्या माध्यमातून माहितीही पोहोचवण्यात येईल. तर अशी ही सध्या संपूर्ण जे काही आतापर्यंत आपण कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात पहिली ते पाचवी, त्यानंतर बघा सहावी ते आठवी संदर्भात संपूर्ण विषय वाईज आणि जे नववी आणि दहावी संदर्भात जो काही cut off आहे तर तो संपूर्ण आपण बघितला आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही जर बघितले नसेल तर एकंदरीत संपूर्ण कॅटेगरीचा ऑल कॅटेगरीचा देखील cut off आहे तो देखील बघू शकतात. मागे दोन व्हिडिओ अपलोड आहे ते देखील एकदा बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला विथ इंटरव्ह्यूचा जो काही मुलाखतीचा राऊंड आहे तर त्या संदर्भात एक थोडीशी जी काही कल्पना आहे तर ती त्या ठिकाणी बघा येईल. तर असा हा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतरांना देखील बघा, रिकमेंडेड करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.